मित्रांनो, आयुष्यात जर आपल्याला पुढं जायचं असेल किंवा समाजामध्ये ताठ मानेने जगायचं असेल तर आपल्याकडे आठ गुण असले पाहिजेत. आयुष्यामध्ये पुढं जायचं आहे, ताठ मानेने जगायचं आहे तर आपल्याकडे आठ गुण असले पाहिजेत. आठ गुण कोणते नेमकं नेमकं म्हणजे आयुष्यामध्ये पुढं जाण्यासाठी आठ गुण कोणते, कशाची गरज आहे आठ गुणाची, कोणते आठ गुण आहेत ते की आपल्याला पुढं जाण्यासाठी योग्य ठरतील. तर ते आठ गुण आपण समजून घेऊ की आठ गुण कोणते असले पाहिजे. तर आपल्याकडे पहिला गुण म्हणजे संकल्पना कौशल्य असलं पाहिजे. आपली जी संकल्पना आपली आहे, जे आपलं ध्येय आहे ते आपलं क्लिअर असलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याकडे मानवी कौशल्य असलं पाहिजे. माणसं हाताळण्याची कौशल्य कला आपल्याकडे असली पाहिजे. तिसरं म्हणजे तांत्रिक कौशल्यसुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे. तांत्रिक कौशल्य म्हणजे काही जादूटोणा वगैरे नाही. तांत्रिक कौशल्य म्हणजे एखाद्या दिवसभरामध्ये दैनंदिन कामामध्ये जर आपल्याकडे आपण एखाद्या मशिनरीवर काम करत असू तर ते हाताळण्याचं कौशल्यसुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे. तांत्रिक कौशल्य असलं पाहिजे. आपल्याकडे नेतृत्व करण्याचं कौशल्य असलं पाहिजे, लीडर असलं पाहिजे आपण. पाचवं म्हणजे आपल्याकडे बौद्धिक कौशल्य असलं पाहिजे, बुद्धिमत्तेचं भांडवल आपल्याकडे असलं पाहिजे. सहावं म्हणजे प्रशासकीय कौशल्य आपल्याकडे असलं पाहिजे, प्रशासकीय कौशल्य. सातवं म्हणजे संवाद कौशल्य आपल्याकडे असलं पाहिजे. कम्युनिकेशन स्किल जर आपल्याला जमलं तर मग नादखुळा. आणि आठवं म्हणजे आपल्याकडे निर्णय घेण्याची क्षमता आपल्याकडे असली पाहिजे, निर्णय कौशल्य आपल्याकडे असलं पाहिजे. या आठ गुण जर आपल्याकडे असतील मित्रांनो तर मला नाही वाटत की आपण थांबू शकतो. आपण आयुष्यामध्ये शंभर टक्के पुढे जाऊ शकतो, सगळ्यांच्या पुढे असू शकतो. म्हणून आठ गुण आपल्याकडे असले पाहिजे. ताठ मानेने जगायचं असेल तर आठ गुण आपल्याकडे असले पाहिजेत शंभर टक्के.